हिरपूर ते रोहणा रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असून ह्या रस्त्यावरील ह्या पावसाच्या परिस्थितीत अतिशय गाटा आणि त्या गाटा झालेला असून त्या रस्त्यावरील रोज हजारो शेतकरी, हजारो विद्यार्थी, काही पेशंट असतील यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हा जो ठेकेदार आहे हा ठेकेदार कुठल्याही प्रकारच्या ह्या ठेकेदाराने तिथे बॅरिकेडिंग केलेलं नाही आहे किंवा रस्त्याचे काम चालू आहेत असे कुठल्याही प्रकारचे फलक लागलेले नाही आहेत. आणि त्याचबरोबर तिथे काही साईडपट्ट्या वगैरे जे रेबिन जे आहेत त्यासुद्धा लावलेल्या नाही आहेत. काही ठिकाणी खोद खोदकाम केलेलं आहे तर ते खोदकाम केल केलेलं असल्या ठिकाणी तिथेसुद्धा काही पट्ट्या वगैरे काही लावलेल्या नाही आहेत, रेबिन वगैरे काही लावलेलं नाही आहेत. अशा परिस्थितीत काही शेतकऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा बस फेऱ्या जे काही बस फेऱ्या वगैरे जे तिथून जे काही जे बस फेऱ्या जात असतील त्यांना सर्व लोकांना तिथे त्रास होत आहे. पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. कोणी अधिकारी असतील, जर तो अधिकारी जर ह्या ठेकेदाराला जर पाठीशी घालत असेल, त्या रस्त्याचे माझ्याकडे सर्व व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, गावकरी लोकांनी मला पाठवलेला आहे. जर ह्या रस्त्याकडे कोणी अधिकारी जर दुर्लक्ष करत असेल, त्या रस्त्याची जर पाहणी करत नसेल, त्या रस्त्याचं योग्य प्रकारे काम चालू आहे एस्टिमेटप्रमाणे की नाही चालू आहे याची संपूर्ण चौकशी किंवा संपूर्ण त्या एस्टिमेटनुसार ते काम होत आहे की नाही होत आहे याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे. जर ते अधिकारी जर ह्या ठेकेदाराला जर कोणी पाठीशी घालत असेल तर मी तर म्हणतो त्या अधिकाऱ्याची सुद्धा आम्ही तक्रार करण्यासाठी इकडे तिकडे पाहू नये. शंभर टक्के संबंधित जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही सुद्धा तक्रार देऊ. जे कोणी त्या संबंधित विभागाचे मंत्री असतील त्यांनासुद्धा आम्ही तक्रार द्यायचे शंभर टक्के प्रयत्न करू. जर एवढं करून जर तिथील नागरिकांना, हजारो नागरिकांना जर न्याय जर मिळत नसेल तर आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करू आणि आम्ही आंदोलनाची भूमिका हे आमची तीव्र राहील. तेथील सर्व जिथील ज्या रस्त्यावरील त्या रस्त्यावरील जे काही खेडे लागून आहेत त्या सर्व खेडे विभागातील गावांना, तेथील नागरिकांना विश्वासात घेऊन तेथील नागरिकांच्या हितासाठी आम्ही शंभर टक्के आंदोलन करण्याची भूमिका घेऊ. धन्यवाद.